उत्तराखंड देवभूमी, जिथे निसर्ग आणि अध्यात्म याचा अनोखा संगम पाहायला मिळतो. जिथे उंच डोंगर, शांत नद्या आणि स्वच्छ हवा आपल्याला एक वेगळीच अनुभूती देते. पण काही वेळेस हाच निसर्ग आपलं रौद्ररूप दाखवतो आणि तेव्हा होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागत नाही. गेल्या काही दिवसांपासून उत्तरकाशी जिल्हा याच दुःखद घटनेचा साक्षीदार आहे. दोन ऑगस्ट रोजी धराली गावाजवळ ढगफुटी झाली आणि त्यानंतर डोंगर कोसळला. डोळ्यासमोर बघता बघता अनेक घरं, दुकानं, हॉटेल्स मातीच्या ढिगाऱ्यात गाडली गेली. या घटनेत अनेकांनी आपलं सर्वस्व गमावलं. घर, संसार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माणसं. अनेकांनी आपलं कुटुंब गमावलं. या घटनेत चार जणांचा मृत्यू झाल्याची बातमी आहे, पण बेपत्ता असलेल्या लोकांची संख्या पन्नासच्या वर असल्याची गोष्ट केली जात आहे. त्यांच्या नातेवाईकांची घालमेल आपण कल्पनाही करू शकत नाही. ही घटना फक्त एक नैसर्गिक आपत्ती आहे का, की यामागे माणसाच्या चुकाही आहेत? गेल्या काही वर्षांपासून उत्तराखंडामध्ये विकासाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात बांधकामं झाली आहेत. जंगलांची तोड, बेशुमार उत्खनन आणि डोंगर फोडून रस्ते तयार करण्यामुळे डोंगरांचा पाया कमकुवत झाला आहे. दोन हजार तेरा साली आलेल्या महापुराची आठवण अजूनही ताजी आहे आणि गेल्या वर्षी याच उत्तरकाशीमध्ये बोगदा कोसळून एकेचाळीस मजूर आत अडकले होते. ही घटना आपल्याला पुन्हा एकदा विचार करायला लावत आहे. विकासाची गरज नक्कीच आहे, पण निसर्गाचा आदर न करता केलेला विकास किती धोकादायक असू शकतो हे घटना आपल्याला शिकवून जात आहे.